बाबासाहेब आंबेडकरांचा खरं वारसदार रामदास आठवले आहेत, संजय राऊतांचा प्रकाश आंबेडकरांना टोला. काही दिवसांपूर्वी वंचित बहुजन आघाडी प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी खरी शिवसेना ही मुख्यमंत्री eknathshinde आहेत असं वक्तव्य केलं होतं. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांची प्रकाश आंबेडकरांना खोचक टोला लगावलाय. दरम्यान प्रकाश आंबेडकरांच्या या वक्तव्यानंतर आंबेडकरांना खोचक टोला लगावला गेला. बाबासाहेब आंबेडकरांचे खरे वारसदार रामदास आठवले आहेत असं म्हणत संजय राऊत यांनी प्रकाश आंबेडकरांना लक्ष्य केलं. ते पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. प्रकाश आंबेडकर म्हणाले होते की उद्धव ठाकरे आणि eknathshinde यांना मिळालेल्या मतांचा अभ्यास केला तर समजेल की eknathshinde यांचा स्ट्राईक रेट सरळ सरळ डबल आहे. यांचा सरळ अर्थ असा आहे की शिवसेनेची मतं eknathshinde यांच्याकडे राहिलेली आहेत. आता शिवसैनिक eknathshinde यांनाच खरी शिवसेना मानतो आहे. उद्धव ठाकरे यांचा स्ट्राईक रेट हा आरक्षणवादी आणि मुस्लिम यांच्यामुळे वाढला. संजय राऊत म्हणाले, लोचट मुख्यमंत्री दिल्लीच्या दारात गेलाय. मुख्यमंत्री लोचट मजून आहेत. अतिशय लोचट मुख्यमंत्री दिल्लीच्या दारात गेलेले आहेत. यापूर्वी दिल्लीसमोर झुकणारे अनेक मुख्यमंत्री पाहिले, पण इतका लोचट मुख्यमंत्री पाहिलेला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला वेदना होईल असं वर्तन मुख्यमंत्री करतात. हे दिल्लीचे पोपट म्हणून बोलतात. ज्या दिवशी त्यांना दिल्ली पायाशी ठेवणार, महाराष्ट्राला बदल हवा आहे, त्यासाठी आम्ही कंबर कसतो आहोत, असं खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय.
म्हणजे असं आहे की प्रकाश आंबेडकर हे आंबेडकर आहेत. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना मानतो आजही. या देशावर डॉक्टर आंबेडकरांचे उपकार आहेत. प्रकाश आंबेडकरांना जर त्याचं भान असतं त्याने अशा प्रकारची वक्तव्य केली नसती. रामदास आठवले, जोगेंद्र कवाडे, बरं का, राजेंद्र गवई हे सगळे सुद्धा आंबेडकरांचे खरे वारसदार आणि विचारधारेचे शिलेदार आहेत. असं जर आम्ही म्हणालो तर त्यात चुकीचं काहीच नाही. गेले अनेक वर्ष रामदास आठवले या महाराष्ट्रात आणि देशामध्ये आंबेडकरांचा विचार जिद्दीनं पुढे नेत आहेत. अनेक वर्ष सत्तेमध्ये आहेत, काम करतायत, त्यांचे सगळ्यांशी संबंध आहेत. डॉक्टर आंबेडकर ज्या पद्धतीनं काम करत होते देशामध्ये त्या पद्धतीने आठवले करतायत. म्हणजे याचा अर्थ आम्ही असं म्हणायचा की डॉक्टर आंबेडकरांचे जे विचारधारा आहे, त्यांचे ज्या संघटना होत्या, त्यांचे खरे वारसदार आठवले आहेत.
माणसानं ज्ञान असेल तर त्या ज्ञानाचा मान राखून बोललं पाहिजे. हे महाराष्ट्र राज्य आहे आणि बाबासाहेब आंबेडकर असतील महामानव, त्यांनी या महाराष्ट्रावर आणि देशावरती अनंत उपकार केलेले आहेत. प्रकाश आंबेडकर हे आमच्याबरोबर येण्याचा प्रयत्न करत होते, ते महाविकास आघाडीचे घटक होते. लोकसभेत आम्ही त्यांना सात जागा देऊ केल्या होत्या, अकोल्यासह सात जागा. तरी ते ज्यांच्या बाजूला वळले तो काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आणि भूमिका अजिबात नाही,
सर, ते बाबासाहेबांचे हस्तक आहे असं बोललं जाते.
अजिबात नाही. आ
बा- बाबा आपल्या बीजेपीचे हस्तक आहे असं बोललं जाते बाबा बाळासाहेब.
असं आहे की आपल्या ज्या कृत्यामुळे राष्ट्रद्रोही शक्तींना, धर्मांध शक्तींना मदत होत असेल, मग ते कोणी असते. या महाराष्ट्रात दोन असे नेते आहेत जे अशा प्रकारचं हस्तकाचं काम करतात. कधी मोदी शहाना पाठिंबा देतात, मग कधी बेईमान शिंदे गटाला पाठिंबा देतात. हे दोन जे नेते आहेत या महाराष्ट्रातले, त्यांच्यावर आता महाराष्ट्राला विचार करण्याची वेळ आलेली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये या नेत्यांचं कोणी ऐकलं नाही. पाडापाडी करणं आणि त्या बदल्यामध्ये व्यवहार करणं हे या नेत्यांचं काम आहे. खरं म्हणजे आपण सगळ्यांनी एकत्र येऊन या धर्मांध शक्ती, महाराष्ट्रद्रोही शक्तींना धडा शिकवायला पाहिजे. पण तसं न करता खरं म्हणजे या लोकांनी फक्त महाराष्ट्रात नव्हे <coughs> तर संपूर्ण देशात त्यांचे उमेदवार उभे केले पाहिजेत, म्हणजे त्यांना जास्त पैसे मिळतील.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.